पिठलं भाकरीसाठी उपाशी श्री गजानन महाराज. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेत आहात ना? आपण मजेतच असाल, स्वस्थ असाल व मस्त असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आपणास आज एक कथा सांगणार आहे. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. चला तर मग आपण श्रोते हो कथा जाणून घेऊयात. अकोल्यामध्ये राजाराम कंवर नावाचा श्री महाराजांचा एक अत्यंत भक्त, प्रेमळ भक्त राहत होता. त्याचा सराफीचा धंदा होता. त्याला दोन मुले होती, थोरला गोपाळ व धाकटा त्र्यंबक. होय, त्र्यंबक हैदराबादेला वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी गेला होता. त्याची श्री महाराजांवर खूप अत्यंत भक्ती होती. एकदा तो सुट्टीमध्ये गावी आला असताना त्याच्या मनामध्ये एक दिवस आले की श्री सद्गुरू बाबांना त्यांच्या आवडीचे भोजन घालावे. श्री महाराजांसाठी ज्वारीची भाकरी, पिठले, कांदा, आंबाड्याची भाजी वगैरे पदार्थ करावे. पण हा स्वयंपाक कोण करणार? आई असती तर तिला हक्काने सांगितले असते, पण भावजय आहे, तापट स्वभावाची, तिला कसं सांगणार? ती नाही म्हणाली तर? असा विचार त्याच्या मनामध्ये येत होता. एवढ्यात त्याची भावजई नानी तेथे आली. धीराचा चिंताग्रस्त चेहरा पाहून तिने विचारले, भावोजी, तुमचा चेहरा आज खूप उदास दिसत आहे. कसली काळजी करतात? मला नाही सांगणार का? थोरली भावजय आईप्रमाणे असते. काय हवंय तुम्हाला, मला सांगा बरं. आपली भावजय आज खुशीत येऊन विचारते आहे हे पाहून त्र्यंबक म्हणाला, नानी, माझ्या मनात एक इच्छा आहे. श्री महाराजांना त्यांच्या आवडीचं पिठलं भाकरीचं जेवण करून घालावं, पण करणार कोण याचीच काळजी वाटते. नानी म्हणाली, बस, त्यात काय अवघड आहे, मी करते ना स्वयंपाक. तुम्ही जेवण नेऊन द्या बरं महाराजांना. त्र्यंबकला संतोष वाटला. नानीने स्वयंपाक केला. भावजईने तयार केलेले सर्व भाकरी आणि जे काही पदार्थ होते त्यांना त्याने लोणी लावले, भाकरींना पिठले बांधून घेतले, 3 कांदे आणि ओंजळभर हिरव्या मिरच्या घेतल्या. हे सगळं अन्न घेऊन तो निघाला. त्याला शेगावला जाऊन श्रींना जेवू घालण्याची ओढ लागली होती. तो धावत पळत स्टेशनवर आला. पाहतो तर 12ची गाडी निघून गेली होती. आता 3ची गाडी होती. पण त्या गाडीने जाऊन काय उपयोग नव्हता, कारण महाराजांचे जेवण अगोदरच झाले असणार. तोपर्यंत महाराजांचे जेवण झालेले असणार. त्र्यंबक या विचाराने खिन्न झाला आणि त्याने मनोमन प्रार्थना केली, सद्गुरुनाथ, आज मी आपल्याला जेवण देण्याची माझी फार इच्छा होती, पण मी काय करू, माझी गाडी चुकली, मला क्षमा करा. विचार करता करता त्याच्या मनाचा असा निश्चय झाला की श्री महाराजांचे दर्शन झाल्याशिवाय स्वतः पाण्याचा थेंबसुद्धा घेणार नाही. तो घरी न जाता 3 वाजताची गाडीची प्रतीक्षा करत स्टेशनवरच थांबला. इकडे शेगावच्या मठामध्ये श्री महाराजांच्या जेवणाची वेळ झाली होती. त्यांच्या भक्तांनी आज त्यांच्यापुढे पंचपक्वानांचे ताट आणून ठेवले होते, पण महाराजांनी अन्नाला स्पर्श देखील केला नाही. बाळाभाऊने विनंती केली, महाराज जेवण करावे, आपण जेवल्याशिवाय आम्ही भक्तांनी प्रसाद कसा घ्यायचा? श्री महाराज म्हणाले, आपण सर्व जेवण करून घ्या, आम्हाला आग्रह करू नका, आम्ही आज संध्याकाळी जेवणार आहोत. त्यांच्यापुढे कुणाचेही काही बोलण्याचे धाडस झाले नाही. सर्वांची जेवणे उरकली, पण श्री महाराज उपाशीच बसून राहिले. होता होता संध्याकाळचे 5 वाजले. 3च्या गाडीने निघालेला त्र्यंबक महाराजांच्या मठात पोचला. त्याने श्रींना नमस्कार केला. तेवढ्यात ते म्हणाले, त्र्यंबक, अरे ही काय जेवण आणण्याची वेळ झाली का? आम्हाला जेवायचे आमंत्रण दिले होतेस म्हणून आम्ही अजूनही उपाशीच आहोत. इकडे आण तुझी पिठलं भाकरी, केव्हाची भूक लागली बघ. श्री महाराजांचे शब्द कानावर पडताच त्र्यंबक गहिवरला.
महाराज माझ्यासाठी उपाशी राहिले. त्याला प्रश्न पडला की महाराजांना आपण जेवण घेऊन येत आहोत हे कसं काय कळलं? त्र्यंबक म्हणाला, 12ची गाडी महाराज माझी चुकली म्हणून उशीर झाला, मला क्षमा करा. आता आपण जेवण करून घ्या. त्र्यंबकने सोबत आणलेले जेवणाचे ताट गुरुमूर्तींसमोर ठेवले. अरे वा, महाराज म्हणाले, अगदी माझ्या आवडीचं जेवण आणलंस तू, छान छान. महाराज जेवू लागले. भाकरी, पिठलं आणि कांदा, तोंडी लावायला हिरवी मिरची. जेवता जेवता ते म्हणाले, त्र्यंबक, माझ्यासाठी तू जेवायचा थांबला आहेस ना, उपाशीच राहिला आहेस. बस मग आता माझ्याबरोबर आपण दोघे मिळून जेवण करू. महाराजांचे प्रेम पाहून त्र्यंबक धन्य झाला. त्र्यंबकने महाराजांना त्यांच्या हातून प्रसाद घेतला. दोघांचं जेवण झालं. उरलेलं अन्न प्रसाद म्हणून इतरांना वाटून टाकलं. भक्तमंडळींच्या आता लक्षात आलं की महाराज दुपारी पंचपक्वानांचे जेवण असून सुद्धा का जेवले नाहीत, ते उपाशी का राहिले? त्यांना त्र्यंबकच्या भाग्याचा हेवा वाटला. नंतर श्री महाराज म्हणाले, त्र्यंबक, झालं ना तुझ्या मनासारखं, वाटलं ना तुला समाधान? जा आता, माझा आशीर्वाद आहे तुला. तू डॉक्टरकीची परीक्षा चांगल्या पद्धतीने पास होशील. श्रींच्या चरणी मस्तक ठेवीत तो म्हणाला, महाराज, आपला आशीर्वाद मिळाला, मी धन्य झालो. आपली कृपा सदैव आमच्यावर राहावी एवढीच विनंती. श्री महाराजांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला. तो कृतार्थ झाला. नंतर श्रींचा निरोप घेऊन तो अकोल्याला परत गेला. आपल्या भावजईला घरी गेल्यावर सगळी हकीकत सांगितली. तिला देखील श्रींच्या योग सामर्थ्याची प्रचिती आली. तिने मनातल्या मनात श्रीचरणी साष्टांग नमस्कार घातला. तात्पर्य, श्रोते हो, जेव्हा एखादा भक्त आपल्या सद्गुरूंची सेवा, सुमिरन व सत्संग मनापासून कळकळीने सद्गुरूंवर अपार भक्ती करतो, त्या भक्तासाठी सद्गुरू संकटसमयी धावून येतात व त्याच्या संसाराचे नाव किनाऱ्यापर्यंत नेण्याचे महत्त्वाचे काम ते करतात. आता या श्री गजानन महाराजांच्या कथेमध्ये श्री महाराज संध्याकाळपर्यंत पिठलं भाकरीसाठी उपाशी राहिले. त्यांच्याकडे त्यावेळी इतर भक्तांनी पंचपक्वाने सुद्धा आणली होती, परंतु श्री महाराजांना माहीत होतं की आपला भक्त आपल्यासाठी आपल्या आवडीचं पिठलं भाकरी घेऊन येतोय.
श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली ते मला लाईक व सबस्क्राईब करून जरूर सांगा. माझी कथा ऐकल्याबद्दल आपले मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री गजानन महाराजांचा जय जयकार असो.